जय सियाराम मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुरुदेवांचा सहवास. जीवनात कितीतरी गोष्टी आपण शिकतो, पण काही शिकवण अशी असते जी शब्दाने नाही तर सहवासाने मिळते. आणि तो सहवास जर गुरूंचा असेल तर तो जीवनच बदलून टाकतो. एका छोट्या गावात विनायक नावाचा एक तरुण राहत होता. त्याला सगळं काही होते, नोकरी, पैसा, मित्र, पण मनात एक पोकळी होती. तो म्हणायचा, मला शांतता नाही, समाधान नाही. एक दिवस त्याला एका संतांचा सहवास लाभला, गुरुदेव रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज. पहिल्या दर्शनात त्याला जाणवले, येथे काहीतरी वेगळे आहे. ही फक्त व्यक्ती नाही, ही जणू शांततेची मूर्ती आहे. त्या दिवसानंतर विनायक दररोज आश्रमात जाऊ लागला. गुरुदेव बोलायचे थोडेच, पण प्रत्येक शब्द मनात घर करायचा. एक दिवस गुरुदेव म्हणाले, बाळा, शब्दाने नाही, उपस्थितीने शिक. जसा सुगंध फुलातून येतो, तसा सद्गुण गुरूंच्या सहवासातून येतो. त्या एका वाक्याने विनायकाचे आयुष्य बदलले. तो पाहायचा, गुरुदेव प्रत्येकाला हसून भेटायचे. कोणी रडत आला तर डोळ्यातूनच सांत्वन द्यायचे आणि कोणी अभिमानाने आला तर नजरेनेच नम्रता शिकवायचे. विनायक विचारायचा, गुरुदेव, तुम्ही एवढे शांत कसे राहता? गुरुदेव हसून म्हणाले, कारण मी स्वतः नाही, माझ्यातील मी हरवलाय. आत्ता फक्त प्रभू आणि प्रेम उरले. काळ गेला, विनायक बदलत गेला. पूर्वी जो अस्थिर होता, तो आता शांत झाला. पूर्वी जो रागवत असे, तो आता क्षमा करायला लागला. गुरूंचा सहवास त्याला नवीन जन्म देऊन गेला. एक दिवस गुरूंनी त्याला विचारले, बाळा, आत्ता काय हवं आहे तुला? विनायक नम्रपणे म्हणाला, गुरुदेव, मला तुमचा सहवास सदैव लाभो. गुरुदेव हसले आणि म्हणाले, सहवास बाहेर नाही, सहवास बाहेर नाही बाळा, जेव्हा तू प्रत्येकाला प्रेमाने पाहशील, तेव्हाच तू माझ्या सहवासात असशील. हीच खरी ओळख गुरूंच्या सहवासाची. तो आपल्याला बाहेरून नाही, आतून बदलवतो. त्यांची उपस्थिती म्हणजे संतसंग, त्यांचे मौन म्हणजे मंत्र आणि त्यांची नजरेतील करुणा म्हणजे मोक्षाचा मार्ग. गुरूंचा सहवास म्हणजे देवाची कृपा. जो त्यांच्याजवळ राहतो, तो नशिबाने नाही, कृपेमुळे निवडला जातो. जय सियाराम. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा आणि शेअर करा. जय सियाराम मित्रांनो.